जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप व वृक्षारोपण वाढदिवस साजरा. शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांच्या वाढदिवसानिमित्त स्तुत्य उपक्रम. शाळेच्या पहिल्याच दिवशी शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांनी जिल्हा परिषद शाळेतील शेकडो विद्यार्थ्यांना संपूर्ण शालेय साहित्याचे वाटप केले. मागील चौदा वर्षापासून शिवसेनेचे प्रकाश मारोटकर हे वाढदिवसाच्या निमित्ताने दरवर्षी ओंकारखेडा येथील जिल्हा परिषद शाळेतील पारधी समाजाच्या विद्यार्थ्यांना व इतर अनेक विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करतात. यावर्षी सुद्धा वाढदिवसाचे औचित्य साधून बुक, पेन, पेन्सिल, अंकल्पी यासह आवश्यक संपूर्ण साहित्य वाटप केले. तसेच शहरातील जिल्हा परिषद शाळेत नांदगाव हायस्कूल, विनायक विज्ञान महाविद्यालय, एकलव्य गुरुकुल स्कूल, तहसील कार्यालय या ठिकाणी शंभर वृक्ष लागवड केले आणि नांदगाव शहरातील सपना सपकाळ या गरीब कुटुंबाचे शॉर्टसर्किटमुळे घर जळून त्यांच्या दोन्ही मुलींचे संपूर्ण शालेय साहित्य जळाले होते. त्या कुटुंबातील मुलींना शाळेचे साहित्य व वाटप करून असे विविध सामाजिक उपक्रम राबवून वाढदिवस साजरा केला. या शालेय साहित्य वाटपाचा उपक्रम सतत चौदा वर्षापासून राबवित असल्याने विद्यार्थ्यांना मदत होत असल्याची प्रतिक्रिया कार्यक्रमातून सदरहू शाळेचा माजी विद्यार्थी प्रफुल्ल भोसले यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले.